लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादीचे नेते व पुणे जिल्हा परिषद सदस्य रोहितदादा पवार यांनी जामखेड तालुक्यातील चौदा गावांचा दौरा केला. यावेळी सायंकाळी त्यांनी डॉक्टर व मेडिकल असोसिएशनच्या विविध पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी लोकसभेसाठी दक्षिण भागातून उभे असलेले संग्राम भैया जगताप हेच निवडून येतील असा विश्वास दाखवला. तसेच यानंतर पत्रकारांशी संवाद साधत त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली. तसेच राष्ट्रवादीचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांची दिनांक सतरा रोजी जामखेड तालुक्यात सभा होणार असल्याचेही त्यांनी सांगितले व दिनांक अठरा रोजी कर्जत या ठिकाणी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांची देखील सभा होणार असल्याचेही त्यांनी माहिती दिली.
आज आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याच्यात कोठारी साहेब आहेत, दत्ताभाऊ आहेत, आबा आहेत, आम्ही सर्वजण आणि तिथे असणारे ठिकठिकाणचे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस मित्र पक्ष असेल, शेतकरी संघटना असेल, हे सर्व लोक एकत्रित आम्ही आज चौदा गावाच्या आसपास गावं केली आणि प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर तिथं जो प्रतिसाद होता लोकांकडे तो अतिशय चांगला होता. सकाळी सात वाजल्यापासून आता दहापर्यंत, दहाला आमची शेवटची सभा होती. प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर तिथं दुपार असून सुद्धा तिथं लोक उपस्थित होते, उत्साह खूप होता आणि तिथे असणारे शेतकरी जे आहेत ते खरंच मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की गेल्या चार पाच वर्षामध्ये आमच्याकडे कधीही कुणी बघितलं नाही आणि आता इलेक्शन आलं की सर्व आमच्याकडे बघायला लागलेत. हे बीजेपी सरकारवर आमचा कुठल्याही परीने विश्वास राहिला नाही. तिथे असणारे युवकां युवकांशी आमची जेव्हा चर्चा व्हायची तेव्हा युवक सुद्धा स्वतःहून पुढे यायचे आणि तिथं म्हणायचे की आम्हाला काही दोन शब्द बोलायचे आणि ते बोलत असताना मग ते स्वतःच्या बेरोजगारीच्या बाबतीत, शिक्षणाचे काही अडचणी आहेत त्या बाबतीत ते विषय मांडत होते. आणि हे मांडत असताना परिसरातल्या जे मूलभूत सुविधा आहेत, रोड असेल, पाणी असेल, याच्यावर पण लोक नाराज आहेत. कारण आज आपण बघितलं तर आज या तालुक्यामध्ये आपल्याला पाणी जर पे पिण्यासाठी जर आणायचं असेल तर परिस्थिती अशी आपल्याला तीस ते चाळीस किलोमीटर लांबून पाणी आणावं लागतं आणि आज प्यायचीच पाण्याची परिस्थिती अशी असेल तर मग शेतीची परिस्थिती आपल्या सर्वांना माहीत असेल. त्यामुळे शेतीच्या बाबतीत लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला छावण्या ह्या जास्तीत जास्त कशा मिळतील याचा प्रयत्न हा प्रशासनाच्या माध्यमातून व्हावा आणि ते प्रशासन करतील असं मला विश्वास आहे. पण कुठेतरी हे शासन म्हणजे हे सरकार कुठेतरी भेदभाव करते असं आम्हाला वाटतंय. काही ठराविक कार्यकर्त्यांनाच त्यांनी छावणी दिली आणि या प्रकारचा जो भेदभाव आहे तो शेतकऱ्याच्या बाबतीत असेल, जनावरांच्या बाबतीत असेल, तर तो भेदभाव अतिशय चुकीचा आहे. जर छावणी द्यायची असेल तर सर्वसामान्य लोकात कुठलीही संघटना असेल त्यांना ती खरं तर मिळाली पाहिजे आणि त्याच्यातून लोकांची सेवा देणं, सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तिथे असणाऱ्या जनावरांची सेवा देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच लोकात असंतुष्टपणा आहे, युवकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये, महिलांमध्ये, तिथे असणाऱ्या वडीलधारी व्यक्तींमध्ये. त्यामुळे या आपल्या मतदार दक्षिण मतदारसंघामधून आपला उमेदवार संग्रामदादा जगताप हे जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील याचा विश्वास या सर्व लोकांशी बोलल्यानंतर आम्हाला आहे.
आज जो प्रचार चाललाय साहेबाबद्दल की साहेबांनी भीतीपोटी निवडणूक लढवली नाही, तर त्याबद्दल का?
तर बघा कसं आहे की आज तुम्ही बघितलं दोन हजार चौदाला ते जेव्हा भाषण करायचे तेव्हा विकासाचे मुद्दे असायचे, म्हणायचे आम्ही गुजरात मॉडेल, हे मॉडेल, ते मॉडेल. आज त्यांचा कुठलाही मुद्दा नाही. मग कुठला मुद्दा घ्यायचा तर मग पवार साहेब आम्हाला घाबरले. अरे पवार पवार साहेब गेले कितीतरी पंचावन्न वर्ष त्यांनी कुठलंही इलेक्शन असेल तर एक सुद्धा इलेक्शन ते हारले नाहीत. आणि घाबरण्याची जर गोष्ट सोडूनच द्या, पवार साहेब निवडून येतात ते लोकांकडे निवडून येतात. ही लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या बाबतीत पवार साहेब कधीही घाबरत नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होती, पवार साहेब आज जर बघितलं तर आज महाराष्ट्र राज्यभर ते फिरतायत, आज देशभर ते फिरतायत आणि आज जर अख्ख्या देशामध्ये जर काँग्रेस आणि मित्रपक्ष आहेत जर त्यांना कुणी एकत्र आणू शकतं आणि युपीए सरकार जर कोणी करू शकतं ते फक्त एक व्यक्ती आहेत, ते म्हणजे पवार साहेब. म्हणून पहिली जेव्हा सभा मोदी साहेबांची वर्ध्यात झाली तेव्हापासून आजपर्यंत नुसतं नुसतं पवार साहेबांच्या विरोधात हे बोलत चाललेत आणि विकासाच्या बाबतीत काही नाही, शेतकऱ्याच्या बाबतीत काही नाही. आणि दोन हजार चौदा पासून आजपर्यंत तुम्ही काही कामं केली असेल त्याच्याबद्दल तुम्ही बोला. आज जर तुम्ही बघितलं तर लोक आता त्यांचं भाषण जेव्हा प्राईम मिनिस्टर साहेबांचं चालू होतं तेव्हा टी व्ही बंद करतात आणि इथंही आपले पालकमंत्री जेव्हा भाषण करतात ते दुसऱ्याच्या भाषणाचे टिंगल करतात. आणि टिंगल करू नका, आज टिंगल करण्याचे दिवस नाहीत. आज जर बोलायचं असेल मूलभूत गोष्टीवर बोला, पाण्यावर बोला, शेतकऱ्यावर बोला, त्यांच्या अडचणीवर बोला, पण त्याच्याबद्दल कुणीच बोलत नाही. त्यांना असं वाटतं की कदाचित दोन हजार चौदाला लोकांना आम्ही फसवलं त्याच पद्धतीने आताही फसवू, पण लोक एवढी खुळी नाहीत. लोकांना माहिती आहे की दोन हजार चौदाला ह्या लोकांनी फसवलं आणि या दोन हजार एकोणीसला परत एकदा आपल्या विचाराचं सरकार कसं येईल याच्यासाठी लोक नक्कीच लोकांनी आता हे मतदान हातात घेतलंय, हे इलेक्शन हातात घेतलंय, परिवर्तन हे झाल्याशिवाय राहणार नाही.
लोकसभेच्या
राष्ट्रवादीचा राष्ट्रवादी हा पक्ष नातवांकडे गेलेला आहे अशी जी टीका होती तर त्याबद्दल काय वाटतं?
आता तेच झालं ना, नातवांकडे गेलं. आता आम्ही कार्यकर्ते म्हणूनच काम करतो, मी थोडी उभा आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची नातवांकडे म्हणजे माझा एक बंधू पार्थ पवार हे उभे आहेत, पण पार्थ पवाराची जर आपण उमेदवारी बघितली तर ती लोकांकडनं आली. आणि आज सुजयदादा कदाचित ते बोलले असतील, म्हणजे बीजेपीचे उमेदवार आहेत, ते बोलतात की नातवंडाकडे राष्ट्रवादीचं हे आहे. अरे बाबा, राष्ट्रवादी ही एक लोकशाहीवर चालणारी पार्टी आहे आणि त्या पार्टीमध्ये लोक आणि तिथे असणारे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी चर्चा केल्याशिवाय कुठलीही गोष्ट ही केली जात नाही. आणि तुम्ही जर बीजेपीचे उमेदवार जे दक्षिण नगरचे आहेत त्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं ते म्हणतात त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांच्यावर अन्याय झाला. या परिसरामध्ये फिरत असताना लोक म्हणतात जिल्हा परिषदचं जेव्हा इलेक्शन होतं तेव्हा हेच बीजेपीचे जे उमेदवार आहेत आता डॉक्टर सुजय हे हेलिकॉप्टरली फिरत होते. तुम्ही हेलिकॉप्टर हेलिकॉप्टरली प्रचारासाठी फिरू शकता. तुमच्या आईंकडे तीनदा नगराध्यक्षाचं प आपलं जिल्हा परिषद अध्यक्षाचं पद आहे. तुमच्या वडिलांकडे वीस वर्ष मंत्रीपद होतं, आता ते विरोधी पक्ष नेते आहेत. तुमच्या आजोबांकडे मंत्रीपद होतं आणि ते कितीतरी वेळ खासदार होते. हे सर्व बघता आणि तुमच्याकडे एवढे मोठे संस्था आहेत आणि तरी तुम्ही म्हणता तुमचे अन्याय झाला.
आज ते म्हणतात की माझ्यावर अन्याय का झाला, कारण का माझे आई वडील प्रचारासाठी फिरत नाही. तुम्ही कर्जत जामखेड नाही तर कुठल्याही तालुक्यामध्ये विचारा, तिथं त्यांच्या आई असतील नाही तर त्यांचे वडील असतील, हे सर्व लोकांना जाऊन भेटतात की माझ्या मुलाला मतदान करा. म्हणजे एका साईडला राधाकृष्ण विखे पाटील साहेब म्हणतात की मी मुलाच्या प्रचाराला फिरणार नाही कारण मी काँग्रेसमध्ये, तरी सुद्धा या दोन तीन चार पाच तालुक्यामध्ये ते फिरतात. मग राधाकृष्ण विखे पाटील बोलून सुद्धा जर ते तसे वागत नसतील तर किती चुकीची गोष्ट आहे. एवढं मोठी व्यक्ती आहे आणि मुलगा सुद्धा नुसतं भावनिक राजकारण करतायत. दोन हजार दो, दोन महिन्यापूर्वी बीजेपीच्या विरोधात बोलत होते आणि आता त्यांना मुद्दे नाही म्हणून मग काय करायचं, लोकांना भावनिक करायचं. अरे कसला अन्याय तुमच्यावर झाला, एवढी पदं तुमच्याकडे असताना सुद्धा तुम्ही अन्याय झाला असं म्हणताय, फार चुकीची गोष्ट आहे. आणि शेवटी राधाकृष्ण विखे पाटील स्वतः म्हणाले की माझा मुलगा माझा ऐकत नाही. आता मला तेच सांगायचं आहे, जो मुलगा वडिलांचा ऐकत नाही तो थोडी सर्वसामान्य लोकांचा ऐकणार आहे. म्हणून मला मतदारांना सांगायचं आहे की राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत संग्राम जगताप यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून दिलं पाहिजे.
लोकसभेच्या अनुषंगाने कर्जत आणि जामखेडमध्ये काही अशा सभांचं नियोजन आहे का? कोणत्या?
सतरा तारखेला धनुभाऊंची सभा आहे जामखेडमध्ये, ठिकाण आता अजून फायनल व्हायचं आहे. आणि कर्जतमध्ये पवार साहेबांची अठरा तारखेला सभा आहे. त्यामुळे ह्या दोन मोठ्या सभांचं नियोजन खरं तर करण्यात आलंय. आणि आज आपण बघितलं तर आपले सर्व जे नेते मंडळी आहेत ते ठिकठिकाणी त्यांना जावं लागतंय, कारण का आज परिवर्तन हे होणार आहे आणि परिवर्तन होत असल्यामुळे ठिकठिकाणी त्यांना ते जाऊन भाषणासाठी बोलावलं जातं. ते मला हा विश्वास आहे की या दक्षिण नगरमध्ये उमेदवार आपला जो संग्रामदादा जगताप हे जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील. विश्वास आहे की पालकमंत्री या दोन तालुक्याचे असल्यामुळे, म्हणजे इथं त्यांचा मतदारसंघ असल्यामुळे बीजेपीला सगळ्यात जास्त मताधिक्य या दोन तालुक्यांतून मिळेल असं काही लोकांचं म्हणणं आहे. मला तसं वाटत नाही. आम्ही सर्व लोकांमध्ये फिरत असताना कर्जत जामखेडमधून लीड ही सगळ्यात जास्त ही राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल आणि त्याच्यात नक्की लोकांचं प्रेम, लोकांचा विश्वास इथे असणाऱ्या लोक जे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर असेल. आणि शेवटी लोकांचं जिथं कुठं प्रेम असतं तिथं आपल्याला खरं तर जायला काय हरकत नसते, कारण शेवटी राजकारण करत असताना लोकांचा विश्वास आणि प्रेम असणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि ते मला या परिसरामधून जाणवतं.